मुंबईच्या वांद्र्यात दोन अज्ञातांनी एक कॅश van लुटण्याचा प्रयत्न केलाय. मुंबईमधली अतिशय महत्त्वाची बातमी हाती येते. Icici बँकेच्या पालीनाका atm जवळ हा प्रकार घडला. मात्र ATMच्या सुरक्षा रक्षकाच्या प्रसंगावधानामुळे हा प्रसंग फसलाय. प्रणिता मारणे आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. प्रणिता, नेमकी कधीची घटना आहे आणि आता पोलिसांनी कशा पद्धतीने तपास सुरू केला आहे?
दीपक, मंगळवारी रात्रीची घटना आहे. पोलिसांमध्ये दोन अज्ञातांविरोधात FIR दाखल केली गेली आहे आणि जेव्हा ती कॅश van Icici बँकेच्या समोर आली तेव्हा सिक्युरिटी गार्डच्या सांगण्यानुसार त्याला चाकूचा धाक दाखवण्यात आला आणि मग त्याने रायफल त्यांच्यावर रोखली आणि त्या दोघांनी तिथून पळ काढला. म्हणजे त्याच्या प्रसंगावधानामुळे त्यांनी तिथून पळ काढला. त्याच्याबाबत कुठली चोरी केलेली गेली नाहीये, मात्र ते कॅश लुटण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आणि अर्थात गुन्हा दाखल केला गेला आहे. ती व्यक्ती कोण आहे त्याच्यावर अजून तरी काही निष्पन्न झालेलं नाहीये, हाती आलेलं नाहीये. मात्र पोलिसांचा तपास त्या दृष्टीने चालू आहे.
प्रणिता, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.